नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. नवजात बाळाची बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, बालगुटी कशी बनवावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, खेळ कसे असावे, बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज आपण sujan sangopan या चॅनलवर पाहिलेले आहेत. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पालकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. आज आपण मुलींसाठी शंभर नवीन नावं पाहणार आहोत. धृती, एकांक्षी, पृथ्वा, आशवी, रेहाना, मियारा, परिणिका, रोहा, वान्या, प्रिशा, मिश्का, निरवी, नितारा, नक्षा, चिरायू, अरेला, अन्वी, दित्या, हृदया, इनया, इनारा, लिया, युक्ता, राहा, सायरा, भाव्या, नवमी, स्वास्ती, जिज्ञासा, मोक्षा, स्तुती, झारा, स्वीकृती, शांभवी, ऋषिका, अहिरा, ईशानी, नाव्या, अनिका, जोया, आर्या, अवंती, गरिमा, ग्रीष्मा, गार्गी, सावी, मान्यता, कृषी, क्षिता, रुचा, अरण्या, ऋता, राशी, साची, सिया, ओजस्वी, उर्मी, स्मित, अस्मी, हंसा, अतिथ्या, अर्जवी, अधिरा, अंकुक्षा, अंतरा, अगन्या, ब्राह्मी, भैरवी, आज्ञा, अनुश्री, अक्रिता, आयुषी, आरवी, अनुजा, पर्णा, भाविका, बानी, चारवी, दिविजा, जागृती, संचिता, श्राव्या, करुणा, ज्ञानेशा, गाथा, सेजल, मृगाक्षी, वृधी, रिधिमा, रचना, नित्या, नीरजा, ऋत्वी, साईशा, श्रीणिका, तृषाली, तेजा, तन्मयी, क्षिप्रा, ईशान्या. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहणे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायलाही विसरू नका. तसेच या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओज नवनवीन पालकांसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. परत भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.